पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पुण्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर एका टँकरमधून विषारी वायूची गळती झाल्याने वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाने या मार्गावरील वाहतूक थांबवली असून पुढील काही तास ही कोंडी कायम राहण्याची शक्यता आहे. काय आहे ही बातमी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. मिळालेल्या माहितीनुसार लोणावळा परिसराजवळ एका टँकरमधून अचानक विषारी वायूची गळती सुरू झाली. ही गळती इतकी गंभीर आहे की सुरक्षेच्या कारणास्तव महामार्ग पोलिसांनी तात्काळ मुंबईकडे जाणारी सर्व वाहतूक थांबवण्याचा निर्णय घेतला. घटनास्थळी अग्निशमन दल आणि तज्ज्ञांची टीम पाचारण करण्यात आली आहे. या घटनेबाबत माहिती देताना महामार्ग पोलीस अधीक्षक एस पी तानाजी चिखले यांनी सांगितले की टँकरमधून अद्याप देखील गॅस गळती सुरू आहे. प्रवाशांच्या सुरक्षेला आमचे पहिले प्राधान्य आहे, त्यामुळे आम्ही सध्या मुंबईकडे जाणारी वाहतूक थांबवली आहे. गॅस गळती पूर्णपणे थांबवून रस्ता सुरक्षित करण्यासाठी आणखीन काही तास लागण्याची शक्यता आहे. प्रवाशांनी सहकार्य करावे आणि पर्यायी मार्गाचा विचार करावा. यावेळेस महामार्ग पोलिसांनी आणि वाहतूक पोलिसांनी प्रवाशांना आवाहन केले आहे, पर्यायी मार्गाचा वापर करावा. रस्ता मोकळा होण्यासाठी किमान दोन ते तीन तास लागण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शक्य असल्यास जुन्या पुणे मुंबई महामार्गाचा वापर करण्याचा सल्ला देखील यावेळेस देण्यात आलेला आहे. परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. एन जी टी व्ही मराठीच्या प्रेक्षकांसाठी आम्ही या घटनेचे ताजे अपडेट्स देत राहू. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील देश-विदेशातील सर्व ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.